हॅलो फ्रेंड्स, मी SAGAR GAVALI आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आपल्याला बरेच लोकांचे प्रश्न आले होते की दादा, आपण जो काही इंडिकेटर डेव्हलप केला आहे, आपल्याला आपण जो काही इंडिकेटर बनवला आहे त्याची काय गरज आहे, त्याची खरंच गरज आहे का? आणि सेकंड थिंग की आपण होप ट्रेडिंगमध्ये बसतो. होप ट्रेडिंग म्हणजे काय की आपल्याला मार्केट असं वाटतं आता वर चाललंय, वरती चाललंय, वरती चाललंय, अजून वरती जाईल, किंवा मार्केट आता खाली येतंय, खाली येतंय, अजून खाली येईल. आता कसं असतं मार्केटमध्ये जास्त अपट्रेंड फॉर्मेशन बनवत असतं त्यावेळेस ते दोन ग्रीन कॅन्डल, त्याच्यानंतर एक रेड कॅन्डल येते, त्याच्यानंतर परत दोन ग्रीन कॅन्डल, म्हणजे काय की एक स्ट्रक्चर ते क्रिएट करत वरती चाललेलं असतं. तुम्हाला ते पण समजलं पाहिजे की आता हायर हाय हायर हाय चाललेलं आहे, आता हायर हाय तोडून ते हायर लो क्रिएट करते, म्हणजे काय की up trend to down trend formation झालेलं आहे. सेम तसंच लोअर लो क्रिएट करत होतं, तसंच ते लोअर लो क्रिएट करून आता लोअर हायकडे चाललेलं आहे, आता down trend to up trend formation होत आहे. सो त्या केसेसमध्ये पण आपला इंडिकेटर खूप छान पद्धतीनं वर्क करतो. त्याच्यामध्ये तो समजून घेतो की आता डाऊन ट्रेंड चालू होऊ शकतो, तो तिथे सुद्धा आपल्याला इंटिमेट करतो की आता तुम्ही अप ट्रेंड मधनं बाहेर पडा, डाऊन ट्रेंडसाठी ट्रेड ट्रेड प्लॅन करा. दोन्ही पद्धतीनं, म्हणजे डाऊन ट्रेंड मधनं कधी बाहेर पडायचं हे पण आपला इंडिकेटर आपल्याला सांगतो आणि अप ट्रेंड मधनं कधी बाहेर पडायचं हे सुद्धा आपला इंडिकेटर आपल्याला सांगतो. दोन्ही बाजूने आपला इंडिकेटर आपल्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करतो. म्हणजेच काय की खूप मोठे प्रॉफिट आणि खूप छोटे लॉस आपला इंडिकेटर आपल्याला देत असतो. स्टॉप लॉस खूप छोटे असतात आणि as compare to stop loss आपले टार्गेट खूप असे मोठे असतात. सो डेफिनेटली आपला इंडिकेटर खूप छान पद्धतीने मार्केटमध्ये वर्क करतोय. तुम्हाला सुद्धा याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण लवकरच अजून एक गोष्ट आणणार आहोत आपल्या सर्वसामान्य ट्रेडर्ससाठी की आपला जो काही इंडिकेटर आहे तो आपण फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे थर्टी डेजच्या फ्री ट्रायलमध्ये. सो हे खूप मोठं सरप्राईज असणार आहे सगळ्यांसाठी की आपला जो काही इंडिकेटर आपण थर्टी डेजच्या फ्री ट्रायलमध्ये देतोय. सो स्टे ट्यून, आपण लवकरच त्याची घोषणा करणार आहे, त्याचं अनाउन्समेंट करणार आहे. सो thank you आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळेच आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी नवीनच ऊर्जा भेटत असते. ठीक आहे. So thank you, thanks for your support. धन्यवाद.